आपल्याला homemade cerelac बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे तांदूळ. तांदूळ मी एक वाटी घेतले आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मठाची डाळ, अर्धी वाटी वाटाण्याची डाळ आणि अख्खं मूग घेतलं आहे इथे मी. इकडं अर्धी वाटी पोहे घेतलेत, अर्धी वाटी मखाना घेतलेला आहे आणि थोडं दोन चम्मच जिरे, दोन चम्मच ओवा. आता हे व्यवस्थितपणे आपल्याला या ते इकडे काढून बाकीचं साहित्य इकडे मी काढून ठेवलं आहे आणि हे जे डाळी आणि तांदूळ आहेत हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आधी सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला उन्हात तीन ते चार तास व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम मी पोहे घेतलेत, पोहे भाजायला घेतलेत. ते व्यवस्थित लाल लालसर रंग येईस्तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर मी मखाणा घेतला आहे. मखाणा देखील आपल्याला व्यवस्थित रंग येऊस्तोपर्यंत भाजायचा आहे. आता मी इथे बघितलं तर बघू शकता तुम्ही नरम आहे. जोपर्यंत आपल्याला क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला मखाणा भाजायचा आहे. आता मी लास्टमध्ये डाळी घेतलेल्या आहेत. डाळी देखील व्यवस्थित लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे. तांदूळ आणि डाळी लालसर व्हायला पाहिजे. परत परत चाळत राहायचं, ते जळायला नको म्हणून परत परत चाळत राहायचं आणि लालसर होईस तोपर्यंत भाजायचं आहे आपल्याला तांदूळ आणि डाळी. त्यानंतर आपल्याला सगळ्या डाळी आणि तांदूळ मिक्सरमध्ये घेऊन ते बारीक करायचं आहे. जास्त बा बारीकही नाही आणि जाडसरही नाही, व्यवस्थित मीडियम आपल्याला करून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला चाळणीच्या मदतीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात काही मोठे खडे असतील ते आपण काढू शकू. बघू शकता तुम्ही किती वरती निघालं आहे ते. याला परत आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकतात homemade cerelac तयार झालेलं आहे. हे गरम आहे म्हणून मी थंड होण्यासाठी असं परातीत ओतून ठेवलं आहे. थंड झाल्यावरती हे एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवून ते तुम्हाला पंधरा दिवस पंधरा वीस दिवस आरामशीर तुम्ही टिकवू शकतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात. तर अशाच पद्धतीने homemade cerelac आपण घरच्या घरी तयार केलेलं आहे, जे बाळासाठी पौष्टिक पण आहे आणि घरगुती वस्तूंनी बनवलेलं आहे म्हणून ते बाळासाठी अतिशय उत्तम असं आहे. तर तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.